संस्थेच्या काही कामांमध्ये काही गोष्टी पाहणं आवश्यक असतं. आपण नियम केला की अमुक अमुक लोकसंख्या येत असेल उपस्थिती तर पादुका मिळते. आणि त्यामुळे काही जणांच्या पादुका आपल्याला थांबवायला लागल्या. आणि त्या लोकांनी जो आकांत मांडला, डोळ्यातून पाणी वाहताना बघताय ना माझ्या, ते पाणी थांबतच नाही माझ्या क्षणापासून. कंटिन्युअसली त्या लोकांची जी वेदना, त्यांचं माझ्यावरचं प्रेम, त्यांची ती हाक, त्यांचं ते शल्य आणि दुःख, I am sorry to everybody. म्हणून सांगतो, आजपर्यंत त्यांच्याकडे पादुका होत्या, त्यांना पादुका मिळतील असं मी जाहीर केलेलं आहे.
भजनाच्या रस रंगी नाचसी आनंदी, भक्ताश्रू पाहताच मन तुझे आक्रंदे, भक्ताश्रू पाहताच मन तुझे आक्रंदे. हळव्या जीवलगाना, हळव्या जीवलगाना भावणारा, भक्तिवेड्या पामरांना तारणारा.